जय महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या व्यथा आणि वेदना घेऊन इंदोर सिटी या ठिकाणी येऊन इगल सीड्स बायोटेक कंपनीच्या ऑफिसला भेट दिली त्यांचे जे मूळ मालक आहेत वैभवजी जैन त्याचबरोबर त्यांचे लिगल ॲडवायझर आणि बाकी त्यांचे मॅनेजर वगैरे हो या सर्वांशी बसून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना त्यांच्या पुढं मांडल्या ज्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत त्याला मुख्य जबाबदार जर कुणाला धरायचं झालं तर हे निष्क्रिय महाराष्ट्रातील गव्हर्मेंट ज्या सरकारनी फक्त मतापुरतं शेतकऱ्याचं नाव घ्यायचं स्वतःच्या हितापुरतं फक्त शेतकरी माझा राजा म्हणायचं परंतु तो राजा आज देशोधडीला लागला त्याच्या न्याय हक्कासाठी तुम्ही कुणीही मैदानात उतरायला तयार नाहीत ही सुद्धा खूप मोठी शोकांतिका आहे आणि हे ईगल कंपनीच्याच माध्यमातून आम्हाला लक्षात येऊन गेलं ज्या मी ह्या ईगल कंपनीच्या लोकांना भेटलो आज हा सर्व त्यांच्या पुढं माहिती क्रम मांडला ह्या इगलचा लिगल कसा भ्रष्टाचार चालतो ह्या भरकटलेल्या पार्टीच्या माध्यमातून सरकारच्या निष्क्रिय कार्यातून कृषी मंत्र्यांनाही मी पत्र दिलं होतं त्याचाही अहवाल मी त्यांच्या पुढं मांडला एकवीस दिवस उलटूनही महाराष्ट्र शासनाच्या मुख्य कृषी विभागाचे जे मंत्री आहेत आदरणीय त्या मंत्री महोदयांना सुद्धा मी भेटून हे पत्र दिलं होतं महाराष्ट्राचे कृषी आयुक्त हे सूरजजी मांढरे यांच्याही ऑफिसला जाऊन मी भेट दिली होती वारंवार वर्धा जिल्ह्यातील सीड्स बी बियाणं जे उगवलं नाही असे आमचे एकच शेतकरी जे शीतलजी चौधरी अनेक चार वर्षापासून लढत आहेत परंतु त्यांच्या न्याय हक्काच्या लढ्यासाठी आज मला इंदोर या ठिकाणी यावं लागलं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा एक शिवसैनिक म्हणून हिंदू हृदय सम्राटांचा एक पाईक म्हणून आज खऱ्या अर्थाने मी इगल कंपनीचा लिगल घोटाळा बाहेर काढला आणि ह्या लिगल घोटाळ्याच्या मागं ह्या ईगलचं भ्रष्टाचारी जर तरी तोंड वाचलेला असेल तर ह्याला सर्वस्व जबाबदार आहे महाराष्ट्र महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासनाचा हा भोंगळ कारभार आज यांच्याशी बोलल्यानंतर आमच्या लक्षात आलं की कुठंतरी याच्यामध्ये ह्या सरकार जे सुद्धा हात बुडवलेले आहेत त्यामुळेच कदाचित बहुतेक कृषी खातं आणि महाराष्ट्राचे मुख्य मंत्री असलेले देवाभाऊ यांनी सुद्धा इगलवरती कधी स्वतःचा लिगल अधिकार दाखवला नसावा कारण त्यांच्या घरामध्ये पाकिट येत असतील शेतकरी मेला तरी चालल परंतु अशा इगल कंपनी सारखे लिगल, लिगल भ्रष्टाचारी तुम्हाला घरी पैसे आणून देणारे फक्त कंपन्या असाव्यात मग शेतकरी मेला तरी चालल अशा भावनेच्या ह्या शेतकऱ्याचा आम्ही आज ह्या इनोरमधून मधून मी जाहीर निषेध करतो परंतु महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्याला सांगू इच्छितो इगल कंपनीच्या लोकांना ज्यावेळेस आम्ही ठणकावून सांगितलं की तुमचं एकही बीज एकही बियाणं ह्या एक महाराष्ट्रात आम्ही येऊन देणार नाही उगून सुद्धा तुमचं उगवत नाहीच तुमचं कारण की तुमच्यावरती कृपा आशीर्वाद आमच्या भ्रष्ट सरकारचा आहे त्यामुळे तुमचं बी बियाणं सुद्धा भ्रष्टाचारीच निघालं परत शेतकऱ्याच्या शेतामधून उगवलं नाही हे सुद्धा आम्ही येऊन देणार नाही जोपर्यंत आमच्या शीतल चौधरी आणि असंख्य शेतकऱ्यांना अशा फालतू कंपन्यांच्या बी बियाण्यामुळे जो धोका होतो त्या कंपन्यांना जोपर्यंत वचक बसत नाही आळा बसत नाही तोपर्यंत तुमचं महाराष्ट्रामध्ये आम्ही रासपणे जे चाललेलं जे अंधाधुंदीचा जो कारभार चालू आहे सरकारच्या माध्यमातून तो आता खपून घेतला जाणार नाही ईगल कंपनीला आम्ही जाहीर आवाहन करून सांगितलंय जर तुम्ही आमच्या शेतकऱ्याच्या न्याय हक्काचं त्यांच्या घामाचं कष्टाचं जर पैसा तुम्ही त्यांना दिला नाहीत तुम्ही आम्हाला कोर्टाच्या व कायद्याच्या बाबी सांगत असताना जर तुमची मनापासून इच्छा असेल ह्या महाराष्ट्राचा सरकार जगला पाहिजे शेतकरी जगला पाहिजे ह्या सरकारच्या कुठल्याही चुकीच्या धोरणाला बळी न पाडता तुम्ही ईगल कंपनीने जर आमच्या शेतकऱ्याला न्याय दिला त्यांना जर पैसा दिलात तर निश्चितपणे आम्ही तुमचं स्वागत करू परंतु जर तुम्ही त्यांना टाळाटाळ केलीत आणि कायद्याच्या चौकटीत जाणून बुजून जर फसवण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला इगल कंपनीला आम्ही महाराष्ट्रातून हद्दपार करू हद्द पार करू ह्या भाषेत त्यांना सूचना केल्यात त्यातच त्यांच्या मुख्य मालकांनी वैभव जैन यांनी सांगितलं की अतुलजी भाई हा खाली आठ दिन का आठ दिन का खाली मोहलत देतो आठ दिन मी हा हे मॅट्रो कैसा सुलचा आहे देखेंगे महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की फक्त आठ दिवस यांची वाट बघायची आहे आठव्या दिवसानंतर जर ह्यांनी जर वेगळा पवित्र उचलला या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं तर यांची वाट लावल्याशिवाय आपण अस्वस्थ बसायचं नाहीये या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आज महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या दौऱ्यावरती असताना आज माझ्यासारख्या शिवसैनिकावरती आदरणीय साहेबांनी जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला सार्थकी लावण्यासाठी मी इंदोर या ठिकाणी येऊन जी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला फसवणारी जी कंपनी इगल कंपनी आहे त्या कंपनीचा पडदाफाश करण्यासाठी गव्हर्नमेंटच्या चुकीच्या धोरणासाठी मी आज ह्या इंदोर या ठिकाणी आलो माझे सहकारी आमचे जिल्हा प्रमुख इथले जे इंदोरचे आहेत आम आमचे परमजीत परमजीत सर इथं आमचे आहेत इन सब लोगो का भी अच्छा मेरे साथ सहयोग रहा है उन्होंने भी देखा है कि मैंने किस तरीके से उनसे बात की उनको एक ही बात बोला है की कुछ भी होने दो लेकिन महाराष्ट्र किसानों के साथ अन्याय करोगे तो हम आपके साथ न्याय करेंगे और शिवसेना उद्धव बालासाheb ठाकरे के पार्टी के हिसाब से हम न्याय करेंगे हम आपको छोड़ेंगे नहीं छोड़ेंगे नहीं क्या भाष्य मी तरना सांगितलेल आहे त्यामुळे प्रतीक्षा आहे फक्त हे त्या 8 दिवसाची 8 दिवसामध्ये जर ईगल कंपनीने कोर्टाच्या माध्यमातून केसेस मागारे घेऊन जर त्यांनी शेतकऱ्याला न्याय दिला नाही माझ्या त्या शीतल चौधरीला जर न्याय मिळाला नाही त्या बासष्ट एकर आहेत त्यांचे जे साडे लाख रुपये यांनी चुकीच्या धोरणातून त्यांनी जे काय दाबून ठेवलेले आहेत त्याचा गळा घोटण्याचा प्रयत्न करत आहेत त्याला जर न्याय मिळाला नाही तर इगल कंपनीचा एकही दारा महाराष्ट्रात पेरायचा नाही ही शपथ आपण आज शिवरायांच्या साक्षीने घेऊ आणि येणाऱ्या फक्त आठ दिवसाची वाट पाहूयात त्यानंतर यांची वाट लावल्याशिवाय सरकारचं त्यांना सोडायचं नाही एवढंच मी आपल्या सर्वांना जाहीरपणे सांगतो